करतो.
सर, जिल्ह्याचं पालकत्व तुमच्याकडे आहे. लातूरमध्ये एवढा मोठा गंभीर प्रकरला अनुष्का पाटोळेच्या, आपण त्यांना भेट देणार आहात?
प्रकरण झालं त्यावेळेला मी इथं होतो, त्यावेळेला त्यांच्या आई आणि त्यांचे घरातले स्वतः मुख्यमंत्री साहेब आले होते, त्यावेळेला त्यांची भेट झाली, त्यावेळेला मी पण तिथं होतो. आणि या बाबतीमध्ये कुठल्याही पद्धतीनं जे काही गुन्हेगार आहेत त्यांना प्रोटेक्शन देण्याचं किंवा त्यांना कुठल्याही पद्धतीनं म्हणजे सहकार्य होईल असं काही प्रशासनाकडनं, पोलीस प्रशासनाकडनं होणार नाही. दुसरं म्हणजे SIT जी मुख्यमंत्र्यांनी सांगितली आहे ती महिला अधिकाऱ्यांच्या माध्यमातून नेमली आहे. अजून या सगळ्या प्रकरणाचा तपास चालू आहे, अजून आपण तपास पोलिसांनी संपवलेला नाही आहे. आणि काल पण मला वाटतंय 1-2 तास मोर्चा आला होता, तर त्यांचं पण जे आहे म्हणजे त्यांचा जो अँगल आहे त्या अँगलनं पण SIT तपास करेल.
1-2 तास बसले.
आमचं म्हणजे अतिशय दुर्दैवी गोष्ट झाली आहे, त्या जवाहर नवोदय विद्यालयातले स्टाफला सुद्धा तिथनं सगळा स्टाफ म्हणजे नुसतं 1-2 अधिकारी नाहीत, जे दोषी होते त्यांना तर तात्काळ अटक केलेलीच आहे, त्यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा बाकी सगळे गुन्हे हे दाखल केलेलेच आहेत. पण त्यातसुद्धा पूर्वी काही प्रकार असेच नवोदय विद्यालयामध्ये झाले होते, त्यामुळे तिथं असणारा जो स्टाफ आहे तो सगळा स्टाफ तिथनं बदलावा आणि नवीन स्टाफ देण्याबद्दलच्या सुद्धा मी कलेक्टर मॅडम आम्ही सगळ्यांनी संबंधित जे त्यांचे वरचे अधिकारी आहेत त्यांना आम्ही सूचना दिल्यात आणि तशी ते प्रक्रिया पण त्यांनी चालू केली.
सर, कुटुंब भयभीत आहे, त्यांना संरक्षण देण्याची मागणी आहे.
नाही, कुटुंबानं घाबरायचं काही आपण काळजी करू नका, कुटुंबाला कुणाकडनंही धोका होणार नाही आणि पोलीस प्रशासन, जिल्हा प्रशासन त्याची खबरदारी घेईल.
संरक्षण देण्यात अजून तर देण्यात आलं.